एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. घरपट्टी वाढीच्या विषयात अमोल बाबर यांनी घातले लक्ष. नगर विकास खात्याकडून घरपट्टी वाढीला बसणार लवकरच ब्रेक.
नगर परिषदेने मागच्या वर्षी चतुर्थ कर आकारणी संदर्भात स्थापत्य सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला चतुर्थ कर आकारणीचं जे काम आहे, आपले प्रॉपर्टी मोजणीचं आणि त्याचे कर आकारणी करण्याचं हे काम मागच्या वर्षी स्थापत्य कंपनीला दिलेलं होतं. ते कर आकारणी करत असताना आम्हाला असं सांगितलं होतं की 10% करवाढ होईल. नगरपालिकेच्या प्रशासकांना किंवा प्रशासनाने असं सांगितलं, 10% करवाढ होईल. त्याप्रमाणे त्या कंपनीला टेंडर मिळालं स्थापत्याला. त्याची मोजणी पूर्ण झाली आणि ज्या वेळेला आता कराच्या पावत्या आल्या, त्यावेळेला 30 टक्क्यापासून 200 टक्क्यापर्यंत करवाढ झाली पावत्या लोकांना. ही गोष्ट आम्हाला पहिल्यांदा वैभवतात्यांनी निदर्शनास आणून दिली. पुन्हा मला वाटते कर पावत्यांचं वाढीव आल्यानंतर भालचंद्रभाईंनी तीन अर्ज दिले नगरपालिकेत, स्वतः त्यांनी तीन अर्ज दिले. मग त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही पुन्हा प्रशासनाला विचारलं की नेमकी काय हे आहे. तर आम्ही त्या सगळ्या बाबी सर्व म्हणजे सर्व आमच्या लोकांनी त्या प्रशासनाला जाणवून दिल्या की ही जी करवाढ झालेली आहे अन्यायकारक आहे, पूर्णतः चुकीची आहे. 300%, 200% अशापर्यंत करवाढ करणं ही अपेक्षितच नव्हतं. करवाढ नगरपालिकेला उत्पन्न मिळण्या दृष्टीनं करणं गरजेचं आहे, परंतु कितपत असावी त्याला मर्यादा नाहीत. त्यामुळं आमची मागणी अशी होती की ती करवाढ रद्द झाली पाहिजे. ही मागणी आम्ही काल आमदार सुहास बाबरांना सांगितली. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी नगर विकास खात्यात फोन केला आणि तोंडी कालच्या काल तो सगळा जो करवाढीचा जो भाग आहे तो पूर्ण थांबवण्याचा आदेश तोंडी आलेला आहे आणि एका आठवड्यात ही करवाढ पूर्णपणे रद्द करून सुहास बाबर आपल्या आपल्या नगर विकास खात्याकडून घेतील. परंतु माझी मागणी दुसरी पण त्यात अशी आहे की जे स्थापत्य कंपनीला काम दिलेलं आहे, त्या कामाचे मी माहिती काल घेतली तर ते 30% त्यांना टेंडरमधले पैसे दिले. तर त्यांनी चूक केली असल्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्या पुढचे पैसे देऊ नयेत आणि ते ब्लॅकलिस्ट करावे अशी मागणी आहे. त्या मागणी आमची प्रशासनानं मान्य करावी आणि आपली जी करवाढ केलेली आहे ती पूर्ण रद्द करावी आणि रद्द केलेली करवाढ तर लोकांनी पण समजून घ्यावी की इथनं पुढे त्या कराने कुठलेही पैसे भरू नयेत. मी आणि आमदार सुहास अनिल बाबर यांच्या संकल्पनेतून मी माझ्या आईच्या नावे शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन विटा एक ट्रस्ट स्थापन केलं होतं एक वर्षापूर्वी. त्या ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवावेत असा आमचा मानस होता. तो मानस लक्षात घेता ह्या वर्षी प्रथमच, ह्या वर्षीपासून सुरुवात एक आपण वेगळ्या पद्धतीनं करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी परवा आपल्याला उद्देशून एक भाषण केलं. त्या भाषणात स्वदेशी वापरा, देशी वापरा असा एक संकल्प त्यांनी केला आणि लोकांनी तो जागरूकतेने केला पाहिजे ह्या दृष्टीनं आम्हाला पण तो संकल्पना आवडल्यामुळे आम्ही येत्या 10 तारखेपासून महात्मा गांधी मंदिराच्या पटांगणावर, विद्या मंदिर पटांगणावर आपल्या ग्रामीण भागातील ज्या खानापूर तालुक्यातील आणि काही मतदारसंघातील असे 110 बचत गटांचा विक्री मेळावा म्हणजे दिवाळीचे साहित्य आणि फूड फेस्टिवल अशा प्रकारचा शोभा ग्रामीण महोत्सव अशा प्रकारे त्या वर्षापासून चालू करतो आणि तो 10, 11, 12, 13 असा 4 दिवस आपण ठेवलाय. त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती देतो. साधारण 110 स्टॉल आपण तिथं तयार केलेत. आपल्या ते आपल्याच मतदारसंघातले लोक असतील फक्त आणि आपल्याच मतदारसंघातल्या ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत त्यांचे ते ज्या वस्तू तयार करतात त्यांच्या वस्तूंना एक प्राधान्यांना आपल्या लोकांनी घ्यावेत, विक्री व्हावेत त्यांची आणि बचत गटांना प्रोत्साहन मिळून ते बचत गट मोठे व्हावेत ह्या हेतून हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.